तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं।
हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहात ना? तर तुम्हाला दिसत आहे आई बाबा आलेले आहेत. आई बाबांना आणण्यासाठी हे गेले होते, दुपारी गेले होते. सकाळी नाश्ता वगैरे केला आणि दुपारीच गेले होते. तर कारण तसं आहे की त्यांचा बड्डे आहे उद्या, आज रविवार आहे. तर आजच आईबाबांना म्हटले की या तुम्ही. तर त्यांनी येताना आणलेले आहेत वडेपाव. तर वडेपाव इथं मी काढत होते आणि त्यांनी ना असं मोगरा पण आणला होता, मोगऱ्याचा गजरा आणला होता. बरेच दिवसांनी आणला होता गजरा. तर वास इतका मस्त येतो ना मोगऱ्याचा, मला तर खूप आवडतो असं मोगऱ्याचा वास. तर त्यांनी येताना गजरे पण आणले होते, वडेपाव पण आणले होते. आणि मी आता आज नाही घालणार, हा उद्याच घालणार आहे. तर अजून तो उमललेला नाही, छोट्या छोट्या अशा कळ्या आहेत त्याच्या, उद्यापर्यंत चांगला उमलेल. तर मी आता असाच आहे ना बांधून परत फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि सगळ्यांना वडेपाव देते खायला. आता हे दोघं जण वडेपाव खातायत हावरे.
असा घातला अख्खा गोरा पार.
समर्थ, तू खाल्ला का वडा?
नाही दिला मला.
तुला नाही दिला असं होईल?
हे बघ, बटाटा खातो उरल्या उरल्या.
हा हा हा. आणि तू जर नाही खाल्ला तर दुसऱ्यांना
भेटल.
आता हे दोघांनी वडापाव खाते.
तू नाही खाल्ला?
आणि आज रविवार म्हटल्यावरती आज नॉनव्हेज होणारच. तर येताना मटण आणलं होतं आणि मी भाकरी व पीठ मळून ठेवलं होतं आणि वाटणाची पण तयारी करून ठेवली होती, भात करून ठेवला होता. तर आता नाश्ता वगैरे झाला तर गरमागरम असा चहा ठेवला सगळ्यांना. वडेपाव खाल्ल्यानंतर चहा घेतला ना मस्तच एकदम. तर आणि त्यात ते ना थोडा थोडा पाऊस सुरू झालेला आहे इकडे. दोन तीन दिवस झाले ना संध्याकाळचा पाऊस येतोय. तर म्हटलं चला गरमागरम असा चहा पण करावा आणि वडापावचा नाश्ता झाल्यानंतर चहा मस्तच लागतो. तर आईबाबांना चहा दिला आणि नंतर आम्ही पण थोडा थोडा चहा घेतला आणि नंतर मी स्वयंपाकाला लागले.
हा, मला शिकव. हे माणूस डाईट वर आणि चहा पिते बघा.
इथं ना सगळ्यांना आळणी रसा असा प्यायला दिला आहे गरमागरम. मटणाचा रस्सा आहे. तर म्हटलं चला सगळ्यांनी एकत्र बसून प्या म्हणून. आणि सगळ्यांना आमच्या घरात आवडतो जसं आळणी रसा प्यायला, तर सगळेजण एकत्र बसले. मला नाही आवडत, सगळेजण बोलत होते मला ये म्हणून, म्हटलं नको मला. तर जेवणं वगैरे झाल्यानंतर मी किचन पूर्ण आवरून घेतला आणि थोडा थोडा ना पाऊस पडत होता आणि सगळ्यांची अंथरुणं वगैरे झाली होती. तर सगळेजण बसलेत आपले, कारण का आता जवळजवळ आहे ना पावणे बारा वाजलेत आणि सगळेजण वाट बघतायत बारा वाजल्याची. कारण काय ना त्यांच्यासाठी आम्ही केक पण आणला होता आणि वाट बघतोय बारा कधी वाजतायत म्हणून.
पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. साडे अकरा वाजले, सगळं उरकलं घरातलं आणि पाऊस एवढा जोरात पडायला लागले ना, सगळे कपडे घरात आणायला लागले. थोडे भिजले कपडे, वाळलेले चांगले भिजलेत. आणि आता पावणे बारा झाले, बड्डे बॉय बघा झोपले. आणि आम्ही इथं आवरतोय अजून, आमची कामं चालू आहेत. बड्डे बॉय बारा वाजता उठतो, तर बारा वाजता त्यांचा बड्डे सुरू होणार आहे. चला मग. तर यांना आम्ही बारा वाजता झोपेतून उठवलं आणि केक कटिंग केला आणि असा आम्ही बड्डे सेलिब्रेट केला. यंदा काही असं डेकोरेशन वगैरे काही नाही केलं, कारण का त्यांना ना एवढी झोप येत होती ना आणि डबल ड्युटी केली होती आणि आज सुट्टी काढली होती, त्याच्यामुळं त्यांना पण असं हे नव्हतं, झोप येत होती. म्हटलं जाऊ द्याल, आपलं केकच आणू आणि केक कटिंग करूया. तर आता आम्ही केक केक कट करतो आणि हॅपी बर्थडे सेलिब्रेट करतो. आता केक सगळेजण खायला बसलेत.
आता कसं घ्यायला आणि काय चुकीला तिथं ठेवलं
बर्थडे बॉयला उठवलं, बर्थडे बॉयची अजून झोप गेली नाही,
बरोबर.
चल आईला दे.
<laughs> डोळ्यावर अजून झोप आहे.
हे घे रे, चल.
आता सगळ्यांना केक देतोय खायला.
ते चारच आणले का आपण?
ए बाबा दिलं ना पुरेला.
नाही, आपण ह्याच्यात खायचं.
हा
हा का हा
आता
अरे आजी दे.
हा माझा बरोबर बारा वाजता केक कापला ना रे.
हा बाबा दे. अरे आजी दे ना. दिला ना.
साडेआठला
सकाळी का रात्री जन्म झाला
रात्री रात्री
वर्गणीचा टाइम.
वल्गणीचा टाइम, म्हणून ते मासे मासे करतात काय
रात्री नाही नाही
आजोबा आजोबा बागेर येऊन शेवडा मारायला गेलेला.
जास्त.
नाही नाही ते अंबरनाथ होते.
कुठे होते
अंबरनाथला सुट्टीवर होते. कंपनी सॉसेज कंपनी.
बाबा? काहीच नाही बोलत.
हो, कुठं सांगा.
आजोबा लाजलो.
कुठं होते आजोबा तुम्ही?
<laughs> पोरगा झाला म्हणून खुश झाले होते ते.
तुमचा पोरगा झालता, तुम्ही खुश होऊन मगलनीला गेले होते.
ना मांगूरला शिवडा मारत होते.
खायला चारा बायकोला.
आई. आई काहीतरी बोलतील.
इधर
अगं
ते पाणी आण ना.
इधर लाव ना. ये देखो बबलू.
दहा जूनला
स्टोरी स्टोरी स्टोरी.
दहा जून.
कोण आला जन्माला दहा जूनला?
आजोबा, जे आजी सांगत आहे ते खरं आहे का? बरोबर आहे.
कोहिनूर कोहिनूर.
अजून काय सांगायचं का तुम्हाला?
काय नाही, दहा जूनला साडेआठचा जन्म आहे रात्रीचा.
अजून काही?
माझं काय म्हणणं आहे?
काय नाही.
आजोबा त्यावर शिवडा मारत होते का?
बाबा कंपनीत होते, आजोबा कंपनीत सर्व्हिसला होते.
आजोबा आता.